SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
येणाऱ्या काळात निपाणी शहरात ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा नगरसेवक निवडून येईल असा विश्वास व्यक्त ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी केला. ते निपाणी येथील शासकीय विश्रामगृहात संघटनेचा आढावा बैठकीत प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, निपाणी भागातील पॅन्थर संघटनेचे पदाधिकारी कोणत्याही ठिकाणी अन्याय झाल्यास माझ्यापेक्षाही आक्रमक भूमिका लावून धरत असून याचा मला अभिमान आहे. दलित अत्याचाराचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणे गरजेचे आहे. आपल्याला चळवळीच्या ताकदीशिवाय पर्याय नाही. त्यासाठी या भागातील प्रश्नावर आपली भूमिका मांडत राहा असे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. प्रारंभी निपाणी नगरीत आल्यावर नगरपालिका नजीक असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला दीपक केदार यांनी अभिवादन केले. स्वागत निपाणी शहराध्यक्ष संदीप माने यांनी केले, तर प्रास्ताविक बेळगाव जिल्हा पॅन्थर अध्यक्ष अमित शिंदे यांनी केले. यावेळी दीपक केदार यांचा संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच केदार यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर अच्युत माने, कोल्हापूर जिल्हा पॅन्थर अध्यक्ष चरणदास कांबळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी पॅन्थर सेनेचे बाळासाहेब शेडगे, जितेंद्र भाऊ जगताप, राहुल लाटकर, प्रवीण वनडे, अविनाश माने, पिंटू माने, यासीन मनेहर, बबन भोसले, रवी कांबळे, लोकेश घस्ते यांच्यासह पॅन्थर सेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन आरिश सनदी यांनी केले, तर शेवटी आभार जिल्हा संघटक अमर दाभाडे यांनी मानले.